प्रमाणपत्र शुल्कवाढीविरोधात बिरसा फायटर्स'चा आवाज, प्रशासनाकडे मागणी सादर. शेतकरी, विद्यार्थी व सर्वसामान्यांवर आर्थिक भार, शुल्क पूर्ववत करण्याची मागणी. शहादा प्रतिनिधी. आपले सरकार सेवा केंद्रामार्फत प्रमाणपत्रासाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कात झालेली वाढ त्वरित थांबवावी व पूर्ववत करावी, अशी ठाम मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने तहसीलदार शहादा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. हे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांनाही पाठविण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा व कार्यकर्ते राहुल पावरा आदी उपस्थित होते. शुल्कात मोठी वाढ, सामान्यांना बसतोय फटका. सध्या जात प्रमाणपत्रासाठी एकशे अठ्ठावीस रुपये तर उत्पन्नाच्या दाखल्यासाठी एकोणसत्तर रुपये शुल्क आकारले जात आहे. यापूर्वी अनुक्रमे सत्तावन्न व तेहतीस रुपये इतके शुल्क होते. ही दरवाढ सुमारे दुपटीने झाली असून, शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या तोंडावरच हा आर्थिक बोजा नागरिकांवर टाकण्यात आला आहे. नंदुरबार हा आदिवासीबहुल जिल्हा असून, येथे बहुतांश लोकांचा उदरनिर्वाह शेती व मजुरीवर चालतो. त्यामुळे ही वाढ सामान्य जनतेसाठी परवडणारी नाही, असे बिरसा फायटर्सचे म्हणणे आहे. विद्यार्थ्यांना सर्वाधिक अडचणी. इयत्ता बारावीचा निकाल लागल्यानंतर अनेक विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांसाठी सेवा केंद्रात गर्दी करत आहेत. अशा वेळी अचानक झालेली ही शुल्कवाढ पालक आणि विद्यार्थ्यांसाठी आर्थिक झळ ठरत आहे. नंदुरबार जिल्ह्यात तीनशेहून अधिक आपले सरकार सेवा केंद्रे असून, सर्वत्र ही दरवाढ लागू करण्यात आली आहे. त्यामुळे बिरसा फायटर्स संघटनेने प्रशासनाकडे ही दरवाढ त्वरित मागे घेण्याची मागणी केली आहे.
आपले सरकार केंद्राची शुल्क दरवाढ सरकारने अचानकपणे वाढवलेले आहे. हे दरवाढ कमी करण्यात यावे, हे दरवाढ पूर्ववत करावेत अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय तहसीलदार शहादा यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. पूर्वी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तेहतीस रुपये आकारले जात होते, ते आता दुपटीने म्हणजेच एकोणसत्तर रुपये आकारले जाणार आहेत. नॉन क्रिमिनल व जात प्रमाणपत्रासाठी पूर्वी सत्तावन्न रुपये आकारले जात होते, आता दुपटीने म्हणजेच एकशे अठ्ठावीस रुपये आकारले जाणार आहेत. ही दरवाढ सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्याला, शेतकऱ्याला परवडणारी नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तीनशेपेक्षा अधिक आपले सरकार केंद्र आहेत. या जिल्ह्यात अशी या केंद्रामध्ये सर्व प्रकारची दाखले बनवले जातात आणि सर्व दाखल्यांसाठी आता हा दर दुपटीने वाढवलेले आहेत. सध्या बारावीचा निकाल लागलेला आहे, त्यामुळे विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेसाठी अनेक दाखल्यासाठी विविध विभागामध्ये फिरत आहेत. या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना व या आमच्या आदिवासी भागातील आदिवासी.
पालकांना हा जो दरवाढ आहे हा परवडणारा नाही आहे, म्हणून ही दरवाढ तत्काळ थांबवण्यात यावी. दरवाढ जी झालेली आहे ती पूर्ववत करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.